राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांचा आज वाढदिवस आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने आज दिवसभर सामाजिक उपक्रम आम्ही राबवणार आहोत. आत्ता या रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये केलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये आमचे युवक अध्यक्ष वीरू वाघमारे, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष संदेश पाटील, मोहसिन शेख आणि युवकांची सर्व टीम ही कळवा हॉस्पिटलमध्ये 2 RO unit general वॉर्डमध्ये पाण्याची समस्या तिथल्या पेशंट्सना बघणाऱ्या येणाऱ्या नातेवाईकांना होत होती, त्यामुळे 2 पाण्याचे RO unit आज आम्ही कळवा हॉस्पिटलमध्ये दान करतो आहे. त्याचप्रमाणे पेशंट्सना फळं वाटप आम्ही कळवा हॉस्पिटलमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर संध्याकाळी आमच्या महिला अध्यक्षा वनिताताई गोतपगार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी योजना, जी नुकतीच अजितदादांनी या अर्थसंकल्पामध्ये ज्याची घोषणा केली, याच्या चांगल्या अंमलबजावणीसाठी एक व्याख्यान या कार्यालयामध्ये मी ठेवलेलं आहे. त्यानंतर पिंक रिक्षा असेल त्याबद्दलची माहिती, 3 गॅस सिलेंडर जे अन्नपूर्णा योजनेमध्ये मिळणार आहेत त्याची माहिती आणि महिलांना आपल्या अधिकाराची जाणीव झाली पाहिजे यासाठी संविधान वाटप देखील हे आमच्या महिला अध्यक्ष वनिताताई गोतपगार यांनी ठेवलेलं आहे. आणि सायंकाळी 6 वाजता आज कळवा विभागाच्या राष्ट्रवादी कार्यालयाचं भव्य असं उद्घाटन मी आणि आमचे प्रदेशचे सरचिटणीस, अल्पसंख्याक विभागाचे निरीक्षक नजीब मुल्ला आमच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आम्ही तिथे करणार आहोत. त्याचप्रमाणे कळव्यातील गोरगरीब जनतेसाठी मोफत रुग्णवाहिका सेविका आमचे तिथले ज्येष्ठ नगरसेवक प्रकाश बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिद्दी मराठा फाउंडेशन यांना आज माननीय नजीब मुल्ला यांनी आपल्या वडिलांच्या स्मृती प्रती एक ॲम्ब्युलन्स आज तिथे डोनेट केलेली आहे. ती रुग्णवाहिका सेविका देखील कळव्यातील गरीब जनतेसाठी आम्ही आजपासून सुरू करत आहोत. त्यामुळे आज दिवसभर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दिवसभर केवळ सामाजिक उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा आम्ही राबवतो.